तर पुन्हा आता विधानसभेची निवडणूक आता समोर आहे. काय भाजपची रणनीती असणार आहे माढा लोकसभा मतदारसंघामध्ये एकूणच?
माढा मतदारसंघामध्ये तुम्ही बघितलं तर सर्वाधिक योजना या मतदारसंघामध्ये आपण आणण्यामध्ये यशस्वी झालो होतो. जातीय ध्रुवीकरण झालं आणि नॅरेटिव्हचे ढग तयार झाले की बौद्ध समाजाला आरक्षण काढणार आहेत, मुस्लिम समाजाला या देशातून हा बाहेर पाठवणार आहेत, मराठा समाजाला या ठिकाणी भडकवण्यात आलं. आणि आज मला सांगा, लाखभर मतं इकडे तिकडे व्हायला किती वेळ लागतो? या सगळ्या समाजांच्या नाराजीचा फायदा फटका मला बसला. पण देशाचे पंतप्रधान मोदीजी जेव्हा सत पुन्हा एकदा तिसऱ्यांदा सत्तेत आलं, त्यांनी संविधान हातात घेऊन संविधानाची पहिली शपथ घेतली आणि यानंतर संविधान बदलाची जे चर्चा करणारे होते त्यां त्यांना खऱ्या अर्थाने त्यांना मोदीजींनी त्यांच्या कृतीतून एक मोठा झटका दिलेला आहे. आणि आता हे जातीय ध्रुवीकरणाचे ढग निघून गेलेले आहेत. मला जरी त्याचा फटका बसला असेल तरी राज्यामध्ये त्याचा आता निश्चितपणे आज लाडकी बहीण असेल किंवा तुमचा मोफत वीज असेल, अनेक योजना महाराष्ट्र सरकारने केलेल्या आहेत. मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांनी शेतकऱ्याला केंद्रबिंदू मानून अनेक योजना शेतकऱ्यांचे स्वप्न, बहिणींचे स्वप्न साकार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला वाटते महायुती पहिल्यापेक्षाही जास्त ताकदीने महाराष्ट्रामध्ये निवडून येईल आणि निश्चितपणे महाडा माढा मतदारसंघामध्ये आज भारतीय जनता पार्टी तुम्हाला चांगल्या रीतीने या लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांचे विधानसभा सदस्य आणताना, महायुतीचे विधानसभा सदस्य आणताना निवडून आणताना दिसतील.
विरोधकांनी विरोध
आता ती एक सूज होती. पन्ना पन्नास वर्षाच्या शरद पवारांच्या राजकारणामध्ये त्यांनी मराठा समाजाला काहीच दिलं नाही. अनेक वेळा त्यांची फसवणूक झाली आणि वड्याचं तेल वांग्यावर निघालं तशा पद्धतीने म्हणतात की या ठिकाणी देवेंद्रजींना टार्गेट करून, देवेंद्रजींच्या विषयी नॅरेटिव्ह सेट करून या ठिकाणी निश्चितपणे आम्हाला भारतीय जनता पार्टीला व व्यक्तिशः मला त्याचा नु फटका बसलेला आहे. पण ती सूज होती, ती सूज सूज आता वसरलेली आहे आणि लोकांना त्याचे परिणाम कळलेले आहेत. मतदा या मा माढा मतदारसंघामध्ये स्वतः शरद पवार असताना ज्या काही योजना मंजूर होऊ शकल्या नव्हत्या, रेल्वेच्या असतील, प्रत्येक मतदारसंघामध्ये पाण्याच्या योजना असतील, आज कुठलाही मतदारसंघ असा नाही की ज्या त्या ठिकाणी देवेंद्रजींच्या माध्यमातून किंवा मोदीजींच्या माध्यमातून त्या ठिकाणी निधी आले नाही. एवढे पालखी महामार्ग, एवढे रस्ते, एवढे हायवे या म देशामध्ये कुठल्याही म मतदारसंघामध्ये अग्रेसर असणारा मतदारसंघ, अनेक मतदारसंघाची पाहणी केली तर आपण त्या ठिकाणी सातव्या आठव्या नंबरला होतो. निश्चितपणे अग्र अग्रेसर असणारा असा विकास कामं, एवढे पाण्याचे प्रकल्प, प्र मंजूर झाले. पण मला एक कळलं की याच्या विकासापेक्षा जातीला जास्त महत्त्व त्या राजकारणामध्ये आणलं गेलं आणि दुर्दैवाने आपली भोळी बाबडी जनता त्या जातीय ध्रुवीकरण ध्रुवीकरणाला बळी पडली. निश्चितपणे केंद्रामध्ये आपलं सरकार आहे, राज्यामध्ये आपलं सरकार नाही. अपूर्ण असलेले सर्व प्रकल्प पूर्ण करण्याकरता मी खासदार असू नसू मी त्यासाठी प्रयत्न करणार आहे. आणि के सोडलेला सगळा संकल्प रेल्वेपासून पाण्याच्या योजनापर्यंत सर्व मी आपण तडीला लावणार आहे. मी आपल्यासमोर या ठिकाणी जाहीर शब्द देतो.
देवेंद्र देवेंद्र फडणवीस.
देवेंद्र फडणवीस साहेबांच्या विषयी कोण नॅरेटिव्ह सेट करते हे आपल्याला माहिती आहे. ही एक कुटील राजकीय, इंग्रजांनी इंग्रज गेले पण इंग्रजांचे जोडे या ठिकाणी काही लोक घालून फिरतात, विशेष करून त्यांचे जोडे आणि त्यांची सगळी कूटनीती शरद पवारांनी आपलीशी केली. तोडो फोडो जोडो, समाजा समाजामध्ये आज लोक भांडण. आज तुम्ही जर बीडला गेला तर वंजारी समाज मराठा समाजाशी बोलत नाही, मराठा समाजाची लोक वंजारी समाजाच्या दुकानात खरेदीला जात नाही, वंजारी समाजाची लोक मराठा समाजाच्या दुकानात खरेदी. एवढं जाती जातीमध्ये विष या लोकसभा जिंकण्याकरता पसरवलं आणि हे पसरवण्याचं पाप कोणी केलं असेल तर ते शरद पवार साहेबांनी केलं.